श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. वारकरी संप्रदायामध्ये गळ्यात तुळशीची माळ का घातली जाते? तुम्ही पाहिलंच असेल एखाद्या वारकऱ्याला, त्यांचं कसं असतं, गळ्यात तुळशीची माळ, अंगावर पांढरा शर्ट, धोतर, डोक्यावर टोपी, कपाळी टिळा आणि गळ्यात तुळशीची माळ. असं चित्र आपल्यासमोर दिसलं की समजायचं हा एक वारकरी आहे आणि त्या वारकऱ्याच्या गळ्यात तुम्ही माळ तर अवश्य पाहिली असेल. तर हे वारकरी लोक गळ्यात तुळशीची माळ का घालतात बरं? हा प्रश्न कधी तुमच्या मनात पडला आहे का? तर त्याच प्रश्नाचं आज आपण उत्तर पाहणार आहोत की गळ्यात तुळशीची माळ का घालतात? तुळशीची माळ घातल्याने काही वैज्ञानिक कारण आहे का? काही आध्यात्मिक पुरावा आहे का याबद्दल? तर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. हिंदू धर्मात तुळशीला खूप असं पवित्र मानलं जातं. भगवान विष्णू आणि कृष्णाची प्राप्ती होण्यासाठी गळ्यात तुळशीची माळसुद्धा घातलं जातं. विठुरायांच्या गळ्यात तुळशीचा हार आणि वारकऱ्यांच्या गळ्यात तुळशीची माळ ही घालण्याची प्रथा आहे. देवाला आणि भक्ताला जोडण्याचं नातं, त्यांना जोडण्याचं काम ही तुळशीची माळ करत असते. तुळशीची माळ ही वारकऱ्यांची शान आहे. म्हणूनच आपल्या महाराष्ट्रभूमीत तुळशीच्या मातेला खूप असं महत्त्व मानलं जाते. 108 माळ्याची ही माळ गळ्यात घातली जाते. विठुरायांना सर्वात प्रिय असणाऱ्या तुळशीच्या लाकडापासून ही माळ बनवली जाते. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं तुळशीची माळ ही जीवन जगण्याचं तत्त्वज्ञान आपल्याला शिकवत असे. जसं की स्त्रियांच्या गळ्यात जे मंगळसूत्र असतं ती त्या स्त्रियांची ओळख असते, म्हणजे तिचा मालक कोणतरी असतं म्हणून ती एक ओळख असते. तसंच वारकऱ्यांची ओळख, वैष्णवांची ओळख म्हणजेच ही तुळशीची माळ की त्या वारकऱ्यांचा कोणतरी मालक आहे असं दर्शवत असते. तर पांडुरंगांना तुळस खूप अशी प्रिय आहे. वारकऱ्यांसाठी तुळशीचं माळ ही एक दैवत मानलं जातं. तुळशीची माळ धारण केल्याने सर्व पापं नष्ट होतात असं भागवत ग्रंथामध्ये सांगितलं आहे. तुळशीची माळ घातल्याशिवाय वारकरी संप्रदाय अधुरा आहे. म्हणजे वारकरी संप्रदायात तुळशीची माळ घातल्याशिवाय जाता येत नाही. तुळशीची माळ घालणं म्हणजे एक नवीन आध्यात्मिक जन्माची सुरुवात करण्यासारखं आहे. ही माळ धारण केल्यानं आत्मा शुद्ध होतो, मन शांत होतं अशी ही भावना आहे. तर आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून तुळशीची माळ घालण्याचे काय महत्त्व आहे ते आपण पाहूया. तुळशीची माळ ही सर्वात जास्त ऑक्सिजन देत असते. तुळशीचं झाड जरी आपल्या दारात असलं तर ती ऑक्सिजन सर्वात जास्त देत असं असं वैज्ञानिक कारणातून समोर आलं आहे. त्यामुळं तुळशीची माळ घातल्यानं ते ऑक्सिजनाचं प्रमाण वाढतं आणि माणसाचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं असं सांगितलं जातं. तुळशीची माळ घातल्याने आपल्या शरीरात जे काही ॲक्वाप्रेशर आहे त्याचा दाब हा कमी होतो, त्यामुळे मानसिक ताण आणि तणावसुद्धा दूर होतो. तुळशीच्या लाकडात विशेष असा गंध आहे ज्यामुळे शरीरावरील जो आलेला ताण आहे तो तो कमी होतो. तुमच्या घरात किंवा तुमच्या शरीरात जर काही रक्ताभिसरण क्रिया सुरळीत होण्यासाठी सुद्धा तुळशीच्या माळेचा उपयोग होतो. तुळशीच्या माळेला जर स्पर्श झाला आपल्या शरीराला तर आपलं वात, कफ, पित्त यापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. तुम्हाला तुमचा बुधग्रह आणि शुक्रग्रह जर स्ट्रॉंग करायचा असेल तर तुळशीचा माळेचा उपयोग नक्कीच होतो. तुम्ही ज्या वास्तूमध्ये राहता, एखाद्याच्या गळ्यात जरी माळ असेल तर त्या वास्तूमध्ये भूत प्रेत किंवा भूतबाधा होत नाही असंही सांगितलं जातं. अखंड विश्वाचा मालक तुमच्यासोबत असल्यावर तुमच्या घरात भूतबाधा कधीही येणार नाही. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूला दाखवलेला जो नैवेद्य आहे तो तुळशीच्या माळ असेल तरच भगवान विष्णू त्या नैवेद्याला स्पर्श करतात असं म्हटलं जाते. म्हणजे नैवेद्यसुद्धा तुळशीच्या माळेशिवाय अपूर्ण आहे, म्हणून तुळशीला खूप असं महत्त्व आहे. तर आता तुळशीची माळ गळ्यात घालायची मग कोणते नियम आहेत? तर सर्वप्रथम गंगा जलाने आपल्याला तुळशीची माळ स्वच्छ धुवायची, मग ती कोरडी करून आपल्याला घालायची आहे. आपण तुळशीची माळ घालतो तर पांडुरंगाचा जप तुम्ही नक्कीच करा, त्यामुळे तुमच्यावर कृपा होईल. आपलं मन सात्विक म्हणजे शुद्ध ठेवा, सात्विक अन्न ग्रहण करा, मांसाहार आपल्याला इथं करायचा नाही. माळ शरीरापासून दूर तुम्ही कधीही सुद्धा करू नका. माळ घालायची आणि मांसाहार करायचा असं तुम्ही करू नका. तुम्ही आंघोळ करताना सुद्धा माळ शरीरापासून दूर करा. ज्या दिवशी घातली त्याच दिवसापासून तुम्ही माळ कधीही काढायची नाही. एखाद्या दिवस तुटली तर ते माळ तुम्ही दुसऱ्या धाग्यात बनवून सुद्धा वापरू शकता किंवा जर त्यांचे मणी खराब झाले असेल तर तुम्ही ते जमिनीत पुरू शकता. माळ घातल्यानंतर सभ्य बोला, चांगले विचार ठेवा, जातपात मानू नका, हे त्याचे काही थोडे नियम आहेत. आपल्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होण्यासाठी सुद्धा आपल्याला माळ घातल्याचा फायदा होतो. जीवनात असं म्हणतात की पूर्वकर्मानुसार आपल्याला त्याचं फळ मिळत असतं, पण जर तुम्ही तुमच्या गळ्यात तुळशीची माळ घातली तर तुमच्या सर्व अडचणी भगवंत हे दूर करतं असं म्हटलं जातं. फक्त तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा, कारण तुमच्या मनात जर भगवंताबद्दल विश्वास असेल तर पांडुरंगसुद्धा तुमचं पूर्वजन्माचं कर्म हे कमी करतं असं सांगितलं जातं. फक्त तुम्ही देवावर विश्वास ठेवा, नक्कीच त्याचा फायदा होईल. जप करताना गळ्यातील माळ करून तुम्ही जप करू नका. दोन्ही माळा वेगवेगळ्या ठेवा. जप करायची माळ वेगळी आणि गळ्यात घालायची माळ वेगळी, अशा दोन माळी तुम्ही नक्कीच करा. आता माळ खरी की खोटी कशी ओळखायची? तर ज्या खऱ्या माळ असती त्याचं छिद्र हे छोटं असतं, ती खरी माळ, आणि ज्या माळेचं छिद्र मोठं असतं म्हणजे मण्याचं, ती माळ खोटी असं सांगितलं जातं. त्यामुळं तुम्हाला खरी माळ ही पंढरपुरात मिळून जाईल, त्यामुळे तिथून आणण्याचा प्रयत्न नक्कीच करा. संत तुकाराम महाराज असे म्हणतात की जर गळ्यात तुळशीची माळ असेल आणि मुखी पांडुरंगाचं नामस्मरण असेल तर विठेवरच्या पांडुरंगाला तुमचं दर्शन घेण्यासाठी त्यांचा मोह आवरणार नाही. म्हणजे जगाचं मालकसुद्धा तुमचं दर्शन घेण्यासाठी तुमच्याकडे नक्कीच येतील, कारण एवढी भक्तीत ताकद आहे. त्यामुळं भक्ती तिथे शक्ती या म्हणीनुसार तुम्ही ईश्वरावर भक्ती करा, नक्कीच तुम्हाला ईश्वराचं दर्शन होईल. फक्त आपल्या मनात विश्वास ठेवा, कारण विश्वास आणि श्रद्धा असेल तर सर्व गोष्टी ह्या शक्य आहेत. आणि स्वामी महाराज म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्यामुळं तुम्ही कुठल्या देवाचं नामस्मरण करतात ते महत्त्वाचं नाही, फक्त तुम्ही श्रद्धा आणि विश्वासानं देवाचं नामस्मरण करा. मग ते कुठल्याही का देवाचं असताना कुठल्याही आराध्य देवतेचं तुम्ही नामस्मरण करा, फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवून करा. बघा, कुठल्याच गोष्टी अशक्य नाहीत. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ते मला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.